लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असताना मनसेकडून जाहीर झालेल्या पहिल्या यादीतील उमेदवार आणि मनसे नेते दिलीप धोत्रे हे मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्यासाठी आज अजमेर शरीफ यात्रेसाठी निघाले आहेत. जवळपास एक हजार मुस्लिम मतदारांना आराम बसमधून घेऊन या यात्रेला सुरुवात झाली आहे. निवडणुकीपूर्वी हा अनोखा फंडा मनसेने वापरण्यास सुरुवात केली असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील गोरगरीब मुस्लिम समाजाला घेऊन दिलीप धोत्रे हे अजमेर शरीफ येथे दर्शनासाठी निघाले आहेत. एका बाजूला मनसे अध्यक्ष राज ठाकरे मशिदीवरील भोंगे आणि रस्त्यावरील नमाज याच्या विरोधात सभांमधून जोरदार भूमिका मांडत असताना आपल्याला या भूमिकेचा फटका बसू नये म्हणून दिलीप धोत्रे यांनी मतदारसंघातील मुस्लिम बांधवांना ही यात्रा घडविली आहे.
यामध्ये अ, गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत. कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्या जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत.